महापालिकेच्या निवडणुकीत महायुतीचा फॉर्म्युला ठरल्याचं कळतंय. भाजप आणि शिंदे सेनेला प्रत्येकी तेहतीस जागांचा प्रस्ताव आहे. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला पंधरा जागा देण्याचं ठरलंय. शहरातील दोन्ही आमदारांकडून प्रत्येक मतदारसंघात दोन जागांचा दावा केल्यामुळे भाजप सेनेनं हा प्रस्ताव वरिष्ठ नेत्यांकडे पाठवलाय. राष्ट्रवादी काँग्रेसला कमी जागा मिळाल्यानं मंत्री हसन मुश्रीफ यांची भूमिका काय असेल त्याकडे लक्ष आहे. बातमी कोल्हापुरातून. महापालिकेच्या निवडणुकीत महायुतीचा फॉर्म्युला ठरला आहे. त्यानुसार भाजप आणि शिंदे सेनेला प्रत्येकी तेहतीस जागांचा प्रस्ताव आहे, तर राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला पंधरा जागा देण्याचा प्रस्ताव आहे. मात्र कमी जागांबाबत आता हसन मुश्रीफ काय म्हणतायत त्याकडे लक्ष असेल. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी राहुल गडकर आहेत, त्यांच्याकडून अपडेट्स घेऊयात. राहुल, राष्ट्रवादी काँग्रेसची आता यावर काय भूमिका असेल?
खरं तर मॅडम बघायला गेलं तर रविवार नंतर कोणत्याही क्षणी महानगरपालिका निवडणुकींची घोषणा होण्याची शक्यता आहे. त्या संदर्भात सोलापूर महानगरपालिकेत देखील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि महाविकास आघाडीकडून सगळी या निवडणुकींची जय्यत तयारी सुरू करण्यात आली. महाविकास आघाडीकडे पाहायला गेलं तर जिल्ह्यातील दहाही विधानसभा मतदारसंघात या महायुतीच्या जागा असल्याने महापालिकेत देखील तितकीच जोरदार तयारी केलेली आहे. आणि कोल्हापूर महानगरपालिकेची परिस्थिती पाहिली तर शिवसेना आणि भाजपकडे जास्त ओढा जो इच्छुकांचा आहे तो दिसताना दिसतोय.
ठीक,
त्यामुळे.
धन्यवाद राहुल संपूर्ण माहितीसाठी. तर आता हसन मुश्रीफ यांची भूमिका काय असेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मनपा निवडणुकीसाठी महायुतीचा फॉर्म्युला ठरलाय, त्यानुसार राष्ट्रवादी अजित पवार पक्षाला पंधरा जागा देण्याचं ठरलं.